अरे बाबा येत नाही पैसे जरा अरे तू
आता नाही मग पुढे नाही तर लय पुढे.
तिच्या आयला तिची जाऊ द्या.
येते राजा.
द्या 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 द्या
अरे नाही, मुद्दल नाही होरी, मुद्दल नाही होरी दादा.
द्या. झालं झालं झालं.
पाच पाच सौ खर्च देणे की
दहा हजार रुपयाला कुठे गेले आकाश भाऊ?
तेरा हजार.
आकाश भाऊ दहा हजार रुपयाला टाकलं तुझ्या शब्दा खाते.
आकाश दादा, पाच पाचशे आपले कुठले येऊन घ्या.
मित्रांनो आता फक्त सचिन भाऊचं म्हणणं आहे की यांना तेरा हजारला शेळ्या जड झालेल्या आहेत. फक्त मला तुम्ही कमेंट मध्ये सांगा आता तुम्ही या शेळ्या तेरा हजाराला शेळ्या आहे, याच्यात बाकी दुधाच्या आहे, बाकी खाट्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटेल.
कोणी नाही देणार आहे फुकट आहे.
काही ना दूध चालू आहे. हे बघा फक्त तेरा हजाराला मित्रांनो, बघून घ्या तुम्ही शेळ्या. आता ज्याचं त्याचं मित्रांनो मी तुम्हाला अगोदर म्हणतो कमी इन्व्हेस्टमेंट मध्ये जर तुम्हाला शेळी पालन करायचं असेल तर तुम्हाला थोडा टाइम द्यावा लागेल तुम्हाला. आता यांनी खाट्या शेळ्या घेतलेल्या आहेत, खाट्या शेळ्या तुम्ही बघू शकता, जवानीच्या शेळ्यांनी खाट्या काढलेल्या तुम्ही बघू शकता तुम्ही.
एकदा बघून घ्या काय बदलायचं का काय.
हम्म आता यांनी बघा काही पाठी घेतल्या, त्या पण खाट्या पाठी घेतल्या यांनी. त्याच्यानंतर हा त्याच्यानंतर त्यांनी खाट्या शेळ्या घेतलेल्या आहेत. म्हणजे काय माहिती का, आता यांच्याकडे बिटलचा बोकड आहे, त्याला भरवून मग नवीन हे त्याच्याकडनं नवीन जनरेशन त्याची निर्माण होईल, काठेवाडी प्लस बिटल असं. आता हे दादा दुसऱ्यांदा चाळीसगावमध्ये आलेले आहेत, अगोदर पण शेळ्या घेऊन गेले ते, त्यांच्याकडे जवळपास पन्नास एक शेळ्या आहे मित्रांनो. हे बघा क्वालिटी फक्त तेरा हजाराला.
काय तुम्ही माझ्या शब्द बदली, तुम्ही चेक करा आणि कलर मारून हे सोडून द्या.
हा, हे म्हणतोय मी.
पाठी बघून अजून बोलणार.
पाठ मी एका मिनिटात.
हे बघा ह्या पाठी त्यांनी इथं तीन तीन सहा आठ पाठी काढल्या त्या.
या पूर्ण वर टाका आणि त्यांनी वर टाकले तरी तुम्हाला पाठी
तर अशा पाठी गाबणी पण आहेत मध्ये, पण त्यांनी गाबणी नाही घेतल्या, खाट्या घेतल्या, कारण की इथून या शेळींवरती मित्रांनो ते बिटलचा बोकड सोडणार आहेत.
तेलचं काम नाही.
आता ह्या पाठी मित्रांनो त्यांनी घेतल्या काहीतरी, कशा घेतल्या या पाठी?
काय आहो घोगरती काही.
तेरा हजार ना?
नाही नाही
नाही नाही या पाठी कशा घेतल्या?
हे बारा हजार दिले आकाशाला फक्त.
बारा ना? हा शेळ्या तेरा गेल्यात. हा या बारा दिल्या.
नाही मग नको, कशाला पैशांचं काम आहे.
तुम्ही म्हणणार की नाही नाही, आम्ही म्हणणार नाही नाही.
नाही, काय उपयोग नाही त्याला.
तुमचा ॲड्रेस सांगा पहिला ना एकदा पहिले. सचिन भाऊ पत्ता सांगा.
रांजणगाव गणपती पुणे.
रांजणगाव गणपत पुणे. आता किती शेळ्या टोटल तुमच्याकडे?
आता टोटल तशा आपल्या फॉर्मवर एक पन्नास साठ शेळी,
पन्नास साठ. बाकी कुठल्या जातीचे आहे?
काही बिट्टलच्या पण आहेत, काही गावरान आहेत, काही काठेवाडी.
बरं
आता मागे एकदा काठेवाडी नेल्या होत्या बावीस, आत्ता घेतल्यात काही काठेवाडी.
हां बरं चालतंय. आज जवळपास आज की पंचवीसच्या आज पण खरेदी केली तुम्ही?
हा पंचवीस सव्वीस
पंचवीस सव्वीस खरेदी केली आज पण. चालेल ठीक आहे मित्रांनो. सचिन भाऊची दुसरी फेरी काठीवाडीमध्ये सक्सेस करता आला पाहिजे मित्रांनो. बाकी नाव ठेवणारे भरपूर असतात, काय आहे काही नाही, पण सक्सेस आपल्याला करता आला पाहिजे. आपलं शंभर टक्के शेळी पालनामध्ये असेल तर शंभर टक्के सक्सेस भेटेल. आता पाठी घेऊन चालले ते
नाही हिमालय.
हे काही नाही सरतायत.
या का दादा
हां
सांगायचे
हां
सतरा आणि सोळा आहे, हे फक्त द्यायचे पंधरा हजार रुपये.
सांग द्यायचे पंधरा हजार आहे.
हो फायनल, एक रुपया कमी जास्त नाही.
या गाबणी दाखव, या गाबणी, या गाबनं पंधरा हजाराने बघा बरं.
गाब ना गाब ना हो हो पंधरा हजार नाही फक्त, कारण आपला व्हिडिओ शब्द दिला दुनिया गेली.
ऑफर ऑफर संक्रांतीची ऑफर आहे,
हां
हो द्यायच्या फक्त द्यायच्या बस दहा
किती घ्याल पाय? दहा घ्याल पाय. पंधरा हजाराने दहा गाबणी.
पंधरा हजार दहा देऊन टाकू.
संक्रांतीची ऑफर आहे आपल्याकडे. डायरेक्ट दहा घेतला तर पंधरा हजाराने फक्त गाबणी.
बरं गाबणी
हो.
हो आणि सगळ्यात सगळ्या गाब
कर दे. बरं आता या दुधाची शेळींच्या काय किमती राहतील?
यांची द्यायची चौदा हजार रुपये.
हां, द्यायची डायरेक्ट चौदा हजार. बरं मित्रांनो, डायरेक्ट चौदा हजार द्यावं लागतील. बरं, आणि बच्चे दिले, बच्चे बघा, हे टोटल पन्नास बच्चे आणले होते. पन्नास पैकी चा शेहेचाळीस होते का? टोटल शेहेचाळीस बच्चे होते मित्रांनो. तर बच्च्यांची क्वालिटी बघा, एक नंबर चारा खाणारे बच्चे तुम्हाला बघायला भेटतील मित्रांनो. फक्त एक नंबर म्हटलं एक नंबर नसतं, बच्चे चांगले टवटवीत असले दिसणं गरजेचं, असे बच्चे दिसायला पाहिजे. हे बघा बच्चे वगैरे मित्रांनो, सगळे बघा एकदम बघा, हे बघा बच्चे वगैरे, बच्च्यांची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही बघू शकता, एकदम चांगले बच्चे मित्रांनो तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा बच्च्यांची क्वालिटी वगैरे. आता एक दोन याच्यावरती असू शकतं लूज मोशन होती, पण ते पण आता सुकलेले दिसत आहे. हे बघा तुम्ही बघा बच्च्यांची क्वालिटी वगैरे. तर मित्रांनो हे बच्चे दिले गेलेले आहेत. आता कसे दिलेले आहेत आपण विचारून घेऊ. भाऊ बच्चे कसे दिलेले आहेत आणि कसा झाला तुमचा सौदा, कसा झाला?
साडेचार हजार सांगत होता आकाश दादा, एक्केचाळीसशे रुपये चाळीस बच्चे.
हां, एक्केचाळीस चाळीस बच्चे, कोणतेही चाळीस बच्चे ते काढतील.
हो, कोणते चाळीस बच्चांची भाषा.
बरं, आता त्यांना काय व्हिडिओ पाठवला होता का अगोदर?
हा व्हिडिओ टाकला होता, ऑनलाईन व्यवहार केला त्यांनी.
ऑनलाईन व्यवहार काढला का? बरं ठीक आहे. एक्केचाळीसशे सौदा झालेला
एक्केचाळीसशे रुपयाने जे लागेल ते एक्केचाळीस चाळीस बच्चे.
आहे. चाळीस बच्चे एक्केचाळीसशे ना मित्रांनो. बघा एक्केचाळीसशे म्हणजे चार हजार शंभर रुपयाने. त्याच्यात असे मोठे बच्चे पण असतात, त्यांना जे पडतील असं शेहेचाळीस मधून चाळीस काढतील, सहा बच्चे सोडतील ते. कुठल्या गावाला गेले आता?
संगमनेरकडे गेले.
संगमनेरकडे गेले का? ठीक आहे चालेल मित्रांनो. बघा बच्चांचे उद्या येणार का? मग आता इसार वगैरे काय टाकलाय? दहा हजार इसार टाकलेला आहे मित्रांनो, दहा हजार रुपये इसार टाकलेला आहे. ज्याला बेनं म्हटलं तर बेनं दहा हजार टाकलेलं आहे. तुम्ही बघू शकता बच्चे वगैरे क्वालिटी शेहेचाळीसशे प्रमाणे घेतलेले आहेत, चार सॉरी एक्केचाळीसशे प्रमाणे चार हजार शंभरने घेतलेले आहेत. बघा तुम्ही बच्चे,
एकदम टॉप लेवलचे बच्चे आकाश दादा. हे बघ लाल दुसरी बघ, हे बोकडे, पाट आहे, ती पाट आहे.
हो मग मोठे बच्चे, बरोबर.
राम राम.
हे बघा मित्रांनो, शेळी उतरले आता गाभाने. हो बघा जोडा बघा, शिंगडी पट्टी, चेहरा पट्टी बघा, जोडा जनलेली.
ही गाबणी पाट.
ही गाभण बघा, ही पण गाभण.
ही बच्ची बी गाभण गेली. ही गाभण.
ही बघा गाभण, या दुधाची आहे.
या दुधाच्या आहे.
हो, या बघा दुधाची आहे मित्रांनो. ही पण बघा गाभणी. कस्टमर आलेले आहेत. हे बघा इकडे, हे कस्टमर अगोदर पण येऊन गेलेले आहेत. भाव ते पप्पा तो पहिला मित्रांनो, हे कस्टमर अगोदर पण येऊन गेलेले आहेत.
पॉवर मध्ये.
हे बघा, राम राम दादा, राम राम. हे बघा,
च च च च. ही गाबणी बा.
या पाठी बघा मित्रांनो, फैकर पाठीमध्ये अशा पाठी बघा पाठी.
या ह्या बाई गाभण पाट.
या बघा गाभण पाठी पण आहेत. हे बघा माप केवढं मोठं आहे.
ही बुच्ची पाट गाभण आहे बा.
हे बुच्ची पाट गाभण आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा, हो दुधाची बघा मित्रांनो, गाभण पाठी बघा ती बरोबर. सोळा सोळा. या बघा मित्रांनो पाठी, हे पण गाभण पाठी. हे बघा, हे बघा असे बच्चे मित्रांनो, चारा खाणारे बच्चे. या बघा अशा फडकर पाठी आहे. हे बघा पाठी, हे बघा पाठी या. हे बघा दुधाची, हिला दूध आहे मित्रांनो, गाब जनलेली आहे.
जनलेली जनलेली दुधाची आहे. पॉवर मध्ये
तर तीन तीन सहा सात आठ पाटींचा मित्रांनो, आठ पाटींचा सौदा आहे. सगळ्या फडकर पाठी आहे, ज्या दाताला आदत असतील किंवा दोन दात असतील.
आधात दोन दात.
हा, आदत आणि दोन दातमध्ये फडकर पाठी अजून लागलेल्या नाहीत पाठी. ज्या अजून गाब गाबणी पाठी पण मित्रांनो यांच्या बरोबरीच्या त्यांनी गाबणी नाही घेतल्या, फक्त या खाट्या खाट्या पाठी त्यांनी घेतलेल्या आहेत, ज्या लागवडीसाठीच्या पाठी.
कशी गोष्ट आहे ते आता सांगितलं गेलं भाऊला शब्द असं असं नाही असं परत दोन किंमत भाऊला सांगितलं होतं कालच म्हणलं असं नाही असं नाही.
कोणते बोलू शब्द मला?
बघा म्हटलं. बोला ना तुम्ही, बोला ना, काय तुम्हाला नाही बोलून
अहो बोला दादा, काय घाबराले? एक रुपयाला मागा तुम्ही,
वाटलं तर समजेल ना मला.
मागा मागा, काय करत नाही आम्ही.
मागा की बाबा.
आम्ही काय घाबराय मोकळे.
बाबा एक मिनिट इकडे आपण थोडं मागे जरा त्यांना पाहू
आप्पा इकडे.
साहेब हे साडे अकरा हजार
नाही नाही नाही,
जान दे.
द्या बाबू बाबा द्या आता, द्या द्या साडे अकरा द्या द्या हो भाऊ, द्या द्या हो द्या द्या आते आहे साडे अकरा नाही द्या
अरे लेने का भी नहीं हो भाऊ लेवाले. अरे मी बात करणार माणूस आहे का?
ए बाबाच्या मनातच नाही, जाऊ द्या.
मी द्यायचे ते
द्या द्या
ए बाबाच्या मनात नाही, जाऊ दे मग काय.
असे खळखळ करू नको आपल्याला.
बाबाच्या मनातच नाही.
बाबू मोकळा मग करून द्या.
तुमचा शब्द आम्ही तुमचा ऐकतो
चौदा चालू आहे, चौदा चालू आहे.
दिले दिले दिले, जाऊ दे बाबासाहेब दिले.
क्या करते हो?
अरे दिले.
सत्तावीस के बकरे जगह पे नहीं हो.
मित्रांनो आता संपूर्ण खाट्या शेळ्यांनी बांधलेला. आता आता मित्रांनो ज्याच्या त्याचा शेळी पालन करायचा दृष्टिकोन वेगवेगळा असतो. आता यांचं म्हणणं असं, यांच्याकडे बिटलचा मोठा ब्रीडर आहे, सगळ्या खाली शेळ्यांनी घेतलेल्या खाटी शेळ्या. आता या खाट्या शेळ्या मित्रांनो यांचा बिटलचा जो ब्रीडर आहे त्याच्याकडनं भरून मग नवीन एक प्रोडक्शन ते घेणार आहेत. हे पुन्हा एकदा आलेले आहेत चाळीसगावमध्ये, अगोदर पण येऊन ते शेळ्या घेऊन गेलेले आहेत, परत दुसऱ्यांदा आलेले ते गणपती पुण्याचे ते
आकाश दादा, त्यांना
राळ नाही हो, माझं म्हणणं एवढं हो नाही हो, यायला
ज्यादाचा धंदा नाही,
बिटल बोकड लावून नवीन
जायला काय पण
नवीन नाही करा बरोबर.
घ्यायचंय त्यांच्यासाठी सगळ्या सारख्या साड्याच्या त्यांनी
तर मित्रांनो आणि शेळ्या पण त्यांनी सगळ्या बघा, शिंगडी नवी एक छोटी शिंगडीच्या नव्या शेळ्या त्यांनी काढलेल्या आहेत, फक्त खाट्या शेळ्या आहेत.
बघून घ्या. क्वालिटी बघा.
मोकळेच म्हणा नाही आम्ही मागे जरूर
काय झालं काय झालं <laughs>
बारा हजारांनी म्हशी एवढं फुकट म्हणजे गुजरात गुजरात बी
दिल्या असं म्हणा ना पुढं
दिले
गुजरात बी नाही.
बारा हजाराने म्हशी दिल्या असं पण म्हणा.
दिल्या
थांबले तिथे नका मला टाकला लाव तीन बाऱ्यासारखं.
हा, हे हे बोलायला पाहिजे.
मग म्हशी दिल्या
दिल्या
अहो पण बोलले को ना, हे का मिल रहा कंबर कंबर इतने बकरे ना दादा, का मिल रहे आपण
मारा मारा ना. अरे ही गाठ बघायची तुम्हाला, ती बघून घ्या ना.
कंबरेत
पहिला
बघा का बघा, नजर मारा तुम्ही.
हो. पंधराला नाही देत तिला, तिचं नको विचार करू.
नाही, ती राहू दे.
ती बाहेर आहे काय बन आहे कसं होतंय
काय तू विचार करतोय?
राहू दे, राहू राहून तेवढं आम्हाला बाटे
बघितली ना परत
मी स्वतः देणार नाही.
ए तेवढी बाटाची राहून द्या, थाप मारा जाऊन द्या.
मी स्वतः मी मी काय म्हणलं, मी मी सोडून दिले का नाही शेळी?
शंका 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 काढून टाकली परत तिथं.
एक शब्द बोलावा लागेल, त्याच्याशिवाय होणार नाही. एक शब्द बोलावा लागेल,
नाही नाही बोलणार नाही आम्ही.
घरात पण नाही त्या
एक शब्द बोलावा लागेल,
लई लई गुडघ्याने मागताय ते.
एक शब्द बोलावा लागेल.
नाही नाही मला काय म्हणायचं.
बारा तेरा कुठे कोणी कोणी महिना लाल
पहिला
बारा नाही तेरा नाही खरेदी बी नाही मोठा भाऊ त्या काय सांगू,
नाही देणार नाही आज आमकाल बकऱ्या.
ए बाबा ए बाबा ए बाबा पाया पडतो बाबा,
नवं सहावा वर्ष आहे.
फक्त मोकळ्या
पैसे नाही.
हा तर बघा काही शेळी ना दूध आहेत, दुधावाल्या शेळ्या आहेत बघा, दूध काढणं चालू आहे. तर ह्या देखील खाट्या म्हणून मित्रांनो घेतलेल्या आहेत तेरा हजार रुपये.
धरले मग
तू वर व्हायचा ना त्या बकऱ्या आडा. हा, एक जण आडवर
जा आपण या पुढचा पाय उचल. किती आहेत वरता बकऱ्या मोज.
सहा सात एक जण थापा माग
किती सात जात का? हा बा मुंडी धर, शिंगडे धर तिचे. कमा काका सारखा बाजूला
शेड झाली.
धर शिंगडे. खाली गेला जाऊ दे ना, ये खाली जाऊ दे. फाटक लागले इकडे मागू.
ठीक आहे, करा.
लय लय आणा पाना नाही पाटा ना लय ती पाट. हा काय दादा फुकट आहे आज.
<laughs>
म्हणून टाकले फक्त बाऊनला.
ते दूध पिळा तिथं.
आणा जाईल. अजून आहे का?
नाही बस ना.
बसल बसल काय टेन्शन नाही.
तिला कलर आहे.
गण मोकळी जागा आहे. मोकळ्या झाले.
किती झालं?
तिनं कानून तिनं कानून भाऊ ती सोडा ती सोडा.
ती नाही.
तिला कलर लावलाय.
तिथे जाऊ द्या, तिन्ही पाच पाच कलर झाली.
पण ही ही कलर वाली कॅन्सल करा.
हे बघा मित्रांनो, हे देखील माप तेरा हजार मध्ये गेलेलं आहे. नाही हे नाही टिपका मारला तिला.
हिला टिप्पा आहे ना.
तिन्ही तिन्ही तिन्ही
हे बघा मित्रांनो, हे देखील वस्तू तेरा हजार मध्ये. सगळ्यांचे दूध डिले करावं लागतात, असं तुम्हाला द्यावं लागत.
झाल्या का? एक बाकी.
तिथं आतमध्ये.
तर मित्रांनो या शेळींना जणून झाले तीन तीन चार चार महिने.
सतरा किती दोन
बघा कशी उभी राहते शेळी एकदम. बघा त्यांना सवय असते मित्रांनो दूध काढताना.
तर महिला आतमध्ये
ही एक अठरा.
जर उचल भाऊ. सीताराम.
हे झालं मित्रांनो यांच्या आता अठरा, इथून अठरा घेतला यांनी,
हा, ते करा बरोबर आहे आता. आणि आता मोज बरं.
नाही नाही काही नाही काही आणा.
बाकी दुसऱ्या ठिकाणी त्यांनी गेले बाकी.
नाही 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 मो-
येतील येतील येतील. हा काय टेन्शन नाही. मामा एक पाटी भाऊ एक पाटी टाक मामा एक पाटी पाटी टाक.
मित्रांनो आता तुम्ही बघू शकतात या शेळ्या आहेत शिवाभाऊ यांच्याकडे. या बघा शेळींची क्वालिटी वगैरे तुम्हाला दाखवतो संपूर्ण. इकडे बघा गाभणी शेळ्या आपल्या दाखवतो. हे बघा मित्रांनो आता ह्या बघा गाभणी शेळ्या बांधलेल्या आहेत, ज्या डबल हड्डी फुल मापाच्या शेळ्या तुम्हाला बघायला भेटतील. हे बघा फुल म्हणजे पक्क्या गाभणी मित्रांनो शेळ्या.
सोलावर या का दादा पाट पाट
हे बघा ही पाट बघा, बरोबर. इथं ही पण बघा मोठ्या मापाची शेळी.
दे त्या सोडून.
हे बघा, हा दाखवा तिला, असं दाखवा, असं दाखवा. हे बघा मित्रांनो शेळ्या बघा. हे बघा मित्रांनो शेळ्या, ही पाट आहे इकडची.
ही पाटाची
हो
ही बाई पाटाची आका दादा.
हो हो
ही पाहिजे तिसऱ्या वेताची,
हो इकडे ही.
ही तिसऱ्या वेताची आका.
हो बघा माप बरोबर. हा इकडे या बघा मित्रांनो अजून.
ही पहिल्या तुझी आका दादा पाट
हो पहिलाच ये ना. हे बघा मित्रांनो पहिलाच, चार दात असेल ती, सहा.
चार दात.
बरं इकडे हे बघा,
ही गरीबाची गाय
हे बघा मित्रांनो माप, चमक बघा शेळीवरती.
एक नंबर,
हा बघा याचा लांबापणा बघा शेळीचा, एकदम घोड्याचा बच्चावानी शेळी. जाऊ द्या. हे पण बघा माप मित्रांनो, एक नंबर माप आहे मित्रांनो.
एक नंबर.
हे बघा कच्ची आहे पण माप भारी.
एक स्क्रीनशॉट काढा.
ती पण घ्या, दोघांचा काढतो एक फोटो मस्त. हे बघा मित्रांनो गाबणी शेळ्या मित्रांनो, या तिघी गाबणी. माप चांगलं माप आहे, मोठं माप आहे बरोबर. टोटल आता किती गाबणी आपल्याकडे आता?
अजून पंधरा गाब नाही आका दादा.
पंधरा गाबणीच का?
हो पाच पाठी आहे लहानमध्ये, आपण दहा धरले आता.
पाच पाटी, दहा मोठ्या धरल्या त्या. बरं अजून पाच पाटी आहेत का?
अजून पाच पाठी गाब नाही.
बरं आणि बाकी दुधाच्या किती आहेत?
दुधाचे बी दाखवतो तुम्हाला दहा पंधरा.
दुधाच्या पण दाखवता का?
हो
तर मित्रांनो बघा इकडे तुरीमध्ये चरतायत.
या का दादा
हां
सांगायचे
हां
सतरा आणि सोळा आहे, हे फक्त द्यायचे पंधरा हजार रुपये.
सांग, द्यायचे पंधरा हजार आहे.
हो फायनल, एक रुपये कमी जास्त नाही.
या गाबणी दाखव, गाबणी, या गाबणं पंधरा हजाराने बघा बरं.
गाब ना, गाब ना. हो हो पंधरा हजार नाही फक्त, कारण आपला व्हिडिओ शब्द दिला दुनिया गेली.
ऑफर ऑफर संक्रांतीची ऑफर आहे.
हां
हो द्यायच्या फक्त द्यायच्या बस.
किती घ्याल पाय?
दहा
दहा घ्याल पाय, पंधरा हजाराने दहा गाबणी.
पंधरा हजार दहा देऊन टाकू.
संक्रांतीची ऑफर आहे आपल्याकडे डायरेक्ट दहा घेतला तर पंधरा हजाराने फक्त गाबणी.
बरं गाबणी,
हो.
हो आणि सगळ्या सगळ्या गाबणी एक बी खाली नाही, पुऱ्या गाबणी तोलावर.
बरं बरं चालतं ठीक आहे. मित्रांनो बघा हे माप तुमच्या लक्षात येईल. बघा शेळ्या,
दुधाच्या बकऱ्या दूध
बघा शेळींची क्वालिटी.
दुधाच्या बकऱ्या सारखी बाई कुठे या पुढच्या आणि बाई दुधाची.
मित्रांनो आता या दुधाच्या बांधलेल्या आहेत अगोदर म्हणजे पंधरा गाभणी, आता या दहा धरलेल्या. दुधाचे किती असतील आपल्याकडे?
अजून पंधरा आहेत दुधाच्या, या धरून पाच आहेत अजून
अजून अजून पाच आहेत दुधाच्या, म्हणजे पंधरा दुधाच्या आहेत आणि पंधरा गाभणी, म्हणजे तीस आपल्याकडे आहेत अजून.
पंधरा गाबणी तीस बकऱ्या.
बरोबर. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता शेळ्या वगैरे खालून गाळे वगैरे बघा. हे बघा पाटाची दुसऱ्या हातातली फक्त सगळं बघा त्याच्यावर क्वालिटीची शेळी आहे.
एकच नंबर.
त्याच्यानंतर हिला बघू द्या, आता एक बघू द्या तुम्ही.
हे बघ आकाश
हे बघा बघा मित्रांनो दुधाची. बरोबर. इकडे बघा या.
असं म्हणजे
हां, सोडा सोडा सोडा, असं फिरून फिरून सोडा दाखवून.
मापा हे सगळे धरून ठेव.
हे बघा माप मित्रांनो, हे बघा दूध.
हे बघ सोड दिली.
हे पण बघा,
बोल नको बाबा.
हे बघा इकडं.
गरीबाची गाय
बरोबर. हे बघा अजून पुढे,
ही बाई पाटाची दुसऱ्या
नाही.
हे पण बघा. यांना जणून जणून किती दिवस झाले असतील यांना?
आता दोन अडीच तीन महिने होतच आकाश हो
बरोबर. हां, म्हणजे या एक तर दुधासाठी घेतला ठीक आहे, लागवडसाठी पण घेऊ शकता ना, कारण कसं असतं देतील ना, कारण की त्यांना आता जणून बरेच दिवस झाले ना, दोन आहेत ना दूध अजून अजून महिनाभर दूध काढतील, आखाजी पण दूध काढतील.
हा मग मग दोघी ठिकाणी दूध देणार लिटर लिटर दूध देणार, फक्त कमी नाही देणार. बरेच दिवस पण दूध आहे अजून शाळेत अजून म्हणजे आकाशीपर्यंत आकाशीपर्यंत दूध काढतील शाळेत पर्यंत दूध काढतील.
बरं, आता या दुधाची शेळींच्या काय किमती राहतील?
यांची द्यायची चौदा हजार रुपये.
हां, द्यायची दर चौदा हजार. बरं मित्रांनो, डायरेक्ट चौदा हजार द्यावं लागतील. बरं, आणि बच्चे दिले बघा मित्रांनो पाठी, या पण दुधाच्या आहेत बघा.
ही बी दुधाची आकाश ही बी दुसऱ्या तिसऱ्या तुझ्या
हां, ही पाठ पण बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, अशा पाठी पण आहेत या खास वाड्यावाल्यांच्या कामाच्या, एक नंबर पाठी, कोकरूंना दूध पाजायला.
ही पाठवी बघा एक नंबर. ये बघ
हे बघा फिरस त्या.
हो हो ती अजून तुम्हाला दाखवतो. काही शेळ्या नाही धरता आल्या, दहा शेळ्या तीन जणांच्या हातात किती शेळ्या बसणार.
बरोबर. हे माप बघा, हे बघा मित्रांनो, बरोबर.
हे बाई लाल पण डबल सडी हो चारी सडा
<laughs> येईल तर डबल डबल सडे चार सडा दूध का. अरे मग हे तर ओरिजिनल काय आहे मग.
ओरिजिनल गाय.
<laughs>
ये बाई एक
हा हो बरं, आणि कमी दुधाच्या कमी रेंजच्या.
निघतील लावून दहा एक शेळ्या दुसऱ्या पण निघतील चांगल्या, थोड्या कमी दुधाच्या कमी रेंजच्या.
बरं मित्रांनो, जशी क्वालिटी घेतली तशी किंमत तुम्हाला द्यावी लागेल.
किंवा ती मोरी पण एक दुधाची, ती दुधाची या आपण
ही ओरिजिनल गिर जंगलची क्वालिटी बघा मित्रांनो, मोरी जशी गिर म्हैसची क्वालिटी असते डोक्याची, तशी इथे केसांची बघा पुढे, ही गिर जंगलची.
हो मागची
ठीक आहे मित्रांनो, किमती तुम्ही ऐकलाच. सकाळी जो दाम फुटला त्या ला लागवडीच्या शेळी होत्या, फडकर शेळ्या त्याला म्हणतात ते, म्हणजे त्यांचं जणून आता त्यांना झालं ते.
पहिले दहा दाखवले ना का दादा, त्या सोडून दुसऱ्या घेतल्या आणि त्या तेरा हजार देऊन टाका.
कोणत्या दहा सोडून दुधाच्या?
जसं आता आपण दहा दाखवल्या का हो दुधाच्या, त्याच्यानंतर तुम्हाला लाल दाखवली, ही तुम्हाला गिरजा जंगलची दाखवली, ती एक कासवल दाखवली, ती एक पुढे झाली ती दाखवली.
हां हां
या दहा शाळा घेतल्या ना तेरा हजार देऊन टाका.
बरं मित्रांनो, समोर या, समोर सौद्यावर अजून तुम्ही कुठली क्वालिटी धरताय काय याच्यावर होऊन जाईल, काय टेन्शन नाही.